ये किसका है?
ते दिस.
हो दादा, फोटो काढा.
सर, चांदवड शहरातील पाणी पुरवठा योजना ही संजीवनी ठरली, काय सांगाल या संदर्भात आपण?
मी सर्वात प्रथम माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे माननीय गिरीश भाऊ यांचे मी आभार मानेल का त्यांच्यामुळे चांदवड शहराला ही पाईपलाईन मिळाली आणि एक संजीवनी ठरली. कारण की त्यांनी जेव्हा ही पाईपलाईन, ते जेव्हा मुख्यमंत्री होते तर त्यांनी ही पाईपलाईन आम्हाला मंजूर करून दिली. त्यामुळे आज नवीन चांदवड शहराला एक नवीन पाईपलाईन मिळाली. चांदवडला 1997ला माझे वडील कैलासवासी जयचंद कासलीवाल हे असताना 44 गाव पाणी पुरवठा योजना झाली. त्यानंतर आज त्याच्यावर 72 गावं पाणी पित आहे. त्यानंतर आज 22 वर्षाचा कालावधी गेला आणि 22 वर्षाच्या कालावधीनंतर आज चांदवड शहराला जी लोकसंख्या 45,000पेक्षा जास्त आहे, अशा शहराला एक नवीन पाईपलाईनीची गरज होती आणि ह्या माध्यमातून ती आम्ही पूर्ण केली. माझ्याबरोबर त्यावेळेस असलेले सर्व सहकारी यांनी मला मदत केली आणि त्यामुळे आम्ही तो ठराव, त्या पद्धतीची सगळी प्रक्रिया पूर्ण केली आणि आज शहराला जी 24 तास 7 दिवस असणारी पाणी पुरवठा योजना ही पूर्णत्वास आलेली आहे. मी नक्की मानेल का आपल्या काही शहरातल्या काही लोकांची ही आजही भावना आहे का 24 तास कुठे चालू झाली? आपणच ज्या पद्धतीने शहरामध्ये काम करतो आहोत तर त्याच्यामध्ये आपण हे बघितलं पाहिजे का बा 24 तास करत असताना ज्या गोष्टींना अडथळे येतात ते कोण आणतायत? आपलीच लोक आणतायत. आपल्या लोकांना त्याच्यातली माहिती नाही. वारंवार प्रशासनाने हे आपल्याला समजून सांगितलं आहे का बा ही योजना करत असताना, मीटर बसवत असताना 2000 रुपयापेक्षा जास्त वर्षाला तुम्हाला बिल येणार नाही. 1100 रुपये आपण वर्षाला 23 वर्षापासून 1100 रुपये पाणीपट्टी भरतो आहे. त्यानंतर 23 वर्षापासून 1100 रुपये पाणी भरत असताना सुद्धा आपण आजच त्याच रेटमध्ये, त्याच याच्यामध्ये कशा पद्धतीने आपण नगरपालिकेकडनं अपेक्षा कराल? तरीही आम्ही अशा योजना त्याच्यामध्ये आणल्या ज्या आजपर्यंत कोणी त्याचा विचार केला नाही. आम्ही 600 किलोवॅटचं सोलर पॅनल बसवलं, ते येणाऱ्या एक महिन्याच्या आत ते पण कार्यान्वित होणार आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने पाईपलाईन आणली त्याच्यावर शहरातले लोक हे पूर्णपणे आनंदी आहे. गेल्या 7-10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने एवढा मोठा दुष्काळ असताना दर 8 दिवसांनी, दर हप्त्याला 3-3 4-4 गावातील, शहरातील वेगवेगळ्या भागातील लोक हंडा मोर्चा आणायचे, याच्यामध्ये एक सुद्धा हंडा मोर्चा आलेला नाही. आणि ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी याच्यावरती भाष्य केलेलं आहे, आपण स्वतः याच्यावरती काय काम केलं याचं पहिले जनतेला उत्तर द्या. त्याच्यानंतर आपण आजपर्यंत कोणत्या कामाची पावती हे तुम्हाला चांगलं बोलता येत नाही, पण लोकांना संभ्रमित करू नका, लोकांना चुकीचं सांगू नका. आता जनता ही खुळी राहिलेली नाही, जनतेला सगळं समजतं का कोण काम करतं आणि कोण काम करत नाही. आपल्याला ह्या माध्यमातून मी हे पण सांगेल का काही पत्रकार आहेत, काही पत्रकार हे वेगळ्या पद्धतीने त्याचा चुकीचा संभ्रम तयार करतायत. अहो, तुम्ही चांगलं लिहू शकत नाही वाईटामध्ये, तर तुम्ही आजपर्यंत हे का लिहू शकले नाही का बा एकही मोर्चा आज चांदवड नगर परिषदेवर नाही, एकही पाण्याचा दुर्भाष नाही. अहो, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा, मला कोणाचे नाव घ्यायचे नाही, जिल्ह्यामध्ये कुठे कुठे किती किती टँकर चालू आहे, तालुक्यामध्ये कुठे कुठे किती किती टँकर चालू आहे, याचा एकदा आपणही सगळ्यांनी विचार करावा. मी जास्त बोलणार नाही, पण मी ह्या माध्यमातून आपल्याला एवढंच सांगेल का सरकार असल्यानंतर ज्या पद्धतीने कामं झाले, ज्या पद्धतीने चांदवड शहराचा विकास झालेला आहे तो आजपर्यंत कुठेही झाला नाही. आणि आज आम्ही 24 तास 7 दिवस हे आम्ही प्रशासनाच्या पाठीमागे लागून तेही पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत. लवकरच जसंही इलेक्शन संपेल, लोकसभेची जसंही आचारसंहिता शिथिल होतील, त्यानंतर आम्ही तात्काळ 24 तास 7 दिवस पाणी पुरवठ्याकडे जाणार आहोत. आणि याच्यासाठी चांदवड शहरातील सुज्ञ नागरिक यांचे माझ्याबरोबर आशीर्वाद आहेत, त्यांची मला साथ आहे. मी एक दोन लोकांचा विचार करत नाही आणि एक दोन लोकांनी काही चांदवडची प्रगतीकडे थांबवणार नाही. चांदवडची प्रगती ही एक नंबर होणार आहे. Maharashtra मध्ये चांदवड शहर हे एक नंबर राहील याची मला खात्री आहे. या माध्यमातून आपण माझे जे विचार घेतले त्याबद्दल मी आपले खूप खूप धन्यवाद.
मात्र विरोधकांचे असे वाटते की पाणी पुरवठा योजना ही कागदावरच आहे व देखावा झाली आहे, याबाबत काय सांगाल?
जर पाणी पुरवठा ही कागदावरच असती तर आजपर्यंत एकही मोर्चा का आला नाही याचं उत्तर समोरच्यांनी द्यावं. त्याचप्रमाणे आजपर्यंत चांदवड शहराला ही पाणी पुरवठा योजना असताना सुद्धा आम्ही आज 50 टँकर ते 100 टँकर हे तालुक्यातील बाकी गावांना आम्ही देतो आहोत. आम्ही देतोय म्हणजे मी देत नाहीये, प्रशासनाला आम्ही विनंती केली, कलेक्टर साहेबांना विनंती केली का आपण आम्हाला ह्या योजनेमधून आम्हाला ही टँकर द्यावे, जेणेकरून तालुक्यातील कुठलीही व्यक्ती ही पाण्याच्या पिण्यापासून वंचित राहू नये. ही जर कागदावर असती तर पाणीच मिळालं नसतं, रोज लोक आली असती, रोज लोकांनी मोर्चे काढले असते. आपण स्वतः मला ही विनंती आहे का आपण एकदा ओझरखेड धरणावर जावं, त्याच पद्धतीने जिथून टँकर भरतायत चांदवड तालुक्याच्या गावांसाठी जे टँकर भरतायत त्याचं लाईव्ह आपण दाखवावं.
सर, चांदवड शहराला, चांदवड तालुक्याला जे ओझरखेड धरणाचं पाणी येतं आहे आज, मात्र ते पाणी आज कमी अल्पशा दरात आज उपलब्ध आहे आपल्याला, तर चांदवडकरांना तुम्ही काय आवाहन करणार पाणी वापरण्यासाठी?
सध्या चांदवड शहराला ओझरखेड धरणातून पाणी पुरवठा होतो. मागील वर्षी पाऊस कमी पडला होता आणि यावर्षी अजून पाऊस आलेला नाही. सध्या धरणामध्ये मृत पाणीसाठा शिल्लक आहे आणि नगर परिषदेद्वारे सध्या नगर परिषदेच्या जॅकवेलपर्यंत 3 पंपाद्वारे जे शिल्लक पाणी आहे त्यातून उचलून आणून पंपाद्वारे टाकून पुन्हा ते पंपिंग करून चांदवड शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम करण्यात येते. सध्या ओझरखेड धरणामध्ये खूप पाणीसाठा कमी आहे, परंतु 15 जुलैपर्यंत पुरेल असा अंदाज आहे. सध्या चांदवड शहराला 5 दिवसातून एकदा पाणी पुरवठा होतोय आणि आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही त्यामध्ये पण सातत्य ठेवू.
चांदवड शहरातील नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपण जे पाणी आता वापरतोय ते जपून वापरावं आणि कुठंही वाया जाऊन देऊ नये. जर नळाला तोट्या नसतील किंवा तर ते तोट्या बसवून घ्याव्यात आणि पाण्याचा अपव्यय टाळावा, जेणेकरून भविष्यात जर समजा पाऊस वगैरे लांबला तर हे पाणी आपल्याला पुरवता येईल.